सिडकोतील पवननगर भागातील तोरणानगर येथे रहिवासी क्षेत्रात सुरू असलेल्या मदरशास विरोध करत परिसरातील नागरिकांनी मदरसा बंद करण्याची मागणी करून ठिय्या आंदोलनाचा पवित्रा घेतला. काही वेळ येथे तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. सिडको परिसरातील तोरणानगर भागात गेल्या अनेक दिवसांपासून मुस्लिम धर्मियांकडून सिडकोच्या एका घरात मदरसा सुरू असून सदर मदरशात दीडशे ते दोनशे मुलांना धार्मिक शिक्षण दिले जात असून या ठिकाणी नमाज देखील पडले जात असल्याचा आरोप स्थानिक रहिवाशांनी केला होता आणि त्यामुळे परिसरातील नागरिकांना याचा आवाज आणि गोंधळामुळे मोठ्या प्रमाणात त्रास होत असून गेल्या अनेक दिवसांपासून परिसरातील नागरिकांनी याबाबत तक्रारी करून देखील उपाययोजना होत नसल्याने याबाबत स्थानिक नागरिकांनी एकत्र येत या विरोधात आवाज उठवला असता मदरसा चालवणाऱ्या संबंधितांनी त्यांना उलट दादागिरीची भाषा केल्याचा आरोप उपस्थित रहिवाशांनी यावेळी केला.
बंद करावा. ही सर्व मिळून या ही एकच नाही, ज्या सिडकोमध्ये भरपूर ठिकाणी या गोष्टी चालू आहे, त्याच्यामध्ये बांगलादेशी येतात, घुसखोर होते, कोणी कोण काय करतंय यांच्या समजत पण नाही. आणि यांनी जर यांचं पठण जरी मस्जिदमध्ये यांनी करावा आणि केल्यानंतर यांचं आधार कार्ड सर्वांना पोलीस स्टेशनमध्ये द्या द्यायला पाहिजे यांनी, का हा स्थानिक नागरिक आहे का नाही याचं सगळं पट पूर्ण त्याचा पाठपुरावा केला पाहिजे, मगच त्याला तिथं मस्जिदमध्ये किंवा मद्रासामध्ये त्यांची परमिशन त्याला अलाउड करायला पाहिजे तिथं. एवढंच बोलतो.
त्यांच्या ताब्यात आहे का आता? आणि हे रेसिडेन्शियल एरिया, इथे घरांच्या किमती कमी होत आहे, आजूबाजूचे लोक त्रस्त झाले. एकदा एकदा परत या लोकांची बाईट, सगळ्या लोकांची बाईट एकदा घेऊन बघा आजूबाजूची, तुम्हाला कळेल की हे लोक किती त्रस्त आहे. हे जेव्हा रस्त्याने जाता इथून ट्रॅफिक जाम राहते दर शुक्रवारी, आणि जोरजोर त्यांचे भोंग्याचे आवाज, आतून यांचा मोठा आवाज राहतो.
कमिशनरला कोणी अधिकार दिला की त्यांनी मस्जिद उभा करायला उभ- द्यावा म्हणून? कमिशनरला कोणी ही जर बंद अनधिकृत जे आहे ते बंद जर नाही केलं, मी स्वतः आत्महत्या करून घेईल. मी स्वतः इथं उभी आहे. माझं नाव शैला भीमराव शिरसाट आहे. मी स्वतः आत्महत्या करून घेईल, पण यांना पूर्ण पूर पडून जाईल.
पवननगर येथे शांती चौकात एक मदरसा बऱ्याच दिवसापासून आहे, पण त्याचं स्वरूप यांनी मोठ्या प्रमाणात थोडं वाढवलं. आणि आता जे नमाजला येतात, पहिले इथे काय पाच दहा लोक होते, परंतु आता काहीतरी पन्नास शंभर इथं लोक यायला लागले. वारंवार गर्दी वाढत चालली. तर लोकांनी बघितलं, लोकांनी अनेक लोकांनी इथं तक्रारीचे अर्ज सुपूर्द केले होते. मग आता त्यांच्याशी आम्ही संवाद केला आहे. डी सी पी मॅडम पण इथं एक पाच दहा मिनिटात पोहोचतील. नियमाने जे काही असेल ते करू, पुढची कारवाई आम्ही इथं आता लोक आंदोलनाला बसले आहे. इथं मला वाटत नाही लोक इथून लवकर उठतील, कारण की प्रचंड संतापाची ही लाट इथं दिसून येत आहे. तर आता जो निर्णय होईल, डी सी पी मॅडम आल्यानंतर काही त्यांच्यावर व्यवस्थित कायदेशीररित्या काही बोलता का बघू. इथं जे संघटनेमार्फत करता येईल ते आम्हाला द्या. सगळ्या गोष्टी आम्हाला हे करून पुढची आम्ही कारवाई शंभर टक्के करू.
संतप्त नागरिकांसह हिंदुत्ववादी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी ठिय्या आंदोलन देत जय श्रीरामच्या घोषणाबाजी दिल्या. त्यांनी संबंधित मदरसा बंद करण्याची मागणी केली. पोलिसांनी मध्यस्थी करत सविस्तर माहिती घेऊन या विरोधात कारवाई करण्याचे आश्वासन दिल्याने आंदोलन मागे घेण्यात आले आणि याबाबत सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख यांनी माहिती दिली.
आज अंबड पोलीस स्टेशन हद्दीमध्ये तोरणानगर भागामध्ये एक अंजुमन तालीम या संस्थेचं कार्यालय आहे. त्या कार्यालयामध्ये प्रयोजनात बदल होतो आहे आणि त्याच्यासाठी रहिवाशांना त्रास होतो आहे अशा तक्रारी रहिवाशांच्या आल्या आणि तिथल्या स्थानिक रहिवाशांनी तिथे एक आंदोलन केलं होतं. त्याला आपण तात्काळ प्रतिसाद दिला, त्या ठिकाणी गेलो आणि दोन्ही बाजूंचं म्हणणं ऐकून तिथं जे अंजुमन तालीमचे जे पदाधिकारी होते त्यांच्याशी चर्चा केली आणि त्यांना त्यांच्याकडे कोणती कागदपत्र आहेत, चॅरिटी कमिशनरकडे नोंदणी आहेत का त्याची आपण विचारणा केली. ते कागदपत्र घेऊन येतील आणि त्यानुसार आपण पुढची कारवाई करणार आहोत. दरम्यानच्या काळामध्ये प्रयोजनात कोणताही बदल न करण्याच्या सूचना आपण त्यांना केलेल्या आहेत आणि परिस्थिती सध्या शांत आहे.
या घटनेची माहिती मिळताच पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील पवार, इंदिरानगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रामदास शेळके, चुंचाळे पोलीस चौकीचे पोलीस निरीक्षक मनोहर कारंडे यांच्यासह पोलिसांचा फौजफाटा घटनास्थळी दाखल होत आंदोलनकर्त्यांची समजूत घालत कायदेशीर नोटीस देऊन संबंधित मदरशावर कारवाई करण्याचे आश्वासन दिल्याने नागरिकांनी हे आंदोलन मागे घेतले. आणि यावेळी आमदार सीमा हिरे, महेश हिरे, माजी नगरसेवक मुकेश शहाणे, राकेश डोमसे आदी उपस्थित होते. दरम्यान कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांनी मोठ्या प्रमाणात पोलिसांचा बंदोबस्त परिसरात तैनात करण्यात आला होता. काही काळ परिसराला छावणीचं रूप प्राप्त झालं होतं. एन सी एन न्यूजसाठी सचिन दिवटे, नाविन नाशिक.